चल चल चल, सावकाश सावकाश.
हो
हम्म, हा, कोणी काढले रांगोळी? अरे इकडे एक मिनिट. हम्म, आस्था काय आज? Children's day, happy children's day
मामा मामा
पिल्लू, हॅपी चिल्ड्रन्स डे.
मामा मामा
हां
अजून अजून आणतो असं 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 ते फायनल ना बुजते.
हां हां हा, बर बर, जाऊ जाऊ, पळा पळा, सावकाश सावकाश, बाय.
बाय. ला ला लसूण.
बर बर. <laughs> काय बघू, जावा, बाय. बर बर. Welcome back to my channel. Good morning. इथे तुम्ही बघितलं जाता असताना आरो गेले स्कूलला आणि माझे अर्धवट स्वयंपाक माझा झालेला आहे. तर इथं बघू शकता मेथीची भाजी बनवली होती टिफिनला आणि बनवले दोडक्याची भाजी, जी की माझ्या न आवडते आहे. मला दोडक्याची भाजी कसलीच नाही आवडते. <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही, आता मी चपाती बनवून घ्यायला लागलेली. पण मी आज असं विचार करत होते की म्हणजे नाही का, ज्यावेळेस मला माझ्या एखादी नावडती भाजी असते, म्हणजे तसं तर मी जवळपास सगळ्याच भाज्या खाते, पण दोडका एक म्हणजे असा आहे की मला जास्त सहसा नाही आवडते. क्वचितच कधी तर सहा महिन्यातनं किंवा वर्षातनं एखादा टाईम मला आवडलेला असतं. <laughs> दोडका असला ना मला जेवायची इच्छाच नाही राहत. आणि आता तुम्ही बघितलं मेथीची भाजी आणि आता दोडका आहे, तर आता सगळ्यांचं जेवण होईपर्यंत पाठीमागं किती अगदी थोडंसंच राहील. नंतर मुलांना टिफिनला वगैरे भाजी दिली आणि मग चालू होतं आपलं स्वयंपाक बनवायचं इकडं तिकडं. तर म्हटलं चला चपाती बनवत बनवत थोडं तुमच्यासोबत आपलं गप्पा मारूया.
हे वेगळा कलर आहे, हिरवा. हम्म.
झाली थोडं तसंच झालं.
मिलता जुलता म्हणजे मिलता जुलता.
हा, उन्नीस वीस. तर इथं ॲक्च्युली हा विषय होता की मी ह्यांनी आवरून आले म्हणून ह्यांच्याकडे बघितलं तर मला असं वाटलं माझी आणि ह्यांची मॅचिंग झाली म्हणून मी बघत होते. इकडं आत्तींची देवपूजा चालू आहे.
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा दोडक्याची भाजी मस्त अशी शिजलेली, पण मला आवडत नाही त्याच्यामुळे काही विषयच नाही. <laughs> तर काम आवरून झालेलं किचनमधलं. आता आत्ती आणि मी आम्ही दोघी नाश्ता करणार. चहा शिजतोय, म्हटलं चला चहासोबत थोडीशी चकली वगैरे खाऊन घेऊया. आता बरेच दिवस झालं ना दिवाळी बनवल्यापासून खाल्लीच नाही. तर इथं पातेलं बघितलं तुम्हाला समजलंच असेल की दोन वेळा एकाच पातेल्यात चहा केला की ते पातेलं छालत अशीच होते.
इथं आमच्या दोघी सासूनांचं चालू दिवाळीत फराळ खायची. दिवाळीत नुसती बनवली खायची काही झाली नाही, आता संपत आल्यानंतर खाऊ वाटते है ना ते. करंजा कसल्या बाहेर लागतो खुसखुशीत. या चकलीन करंजी खायला. चिवडा तर काय काल बनवलाय, पण आता चहा सोबत चालू आहे. आत्ती <laughs> या खायला सगळेजण. बघायची आहे कोथिंबीर आमची झाली संपत आली आता, दिवाळीत लावली होती. तिकडे ट्रॅक्टर चालू आहे. तुमच्यासोबत ना एक जुनी आठवण मला शेअर करायची होती म्हणून कोथिंबीर न्यायला आले होते. <laughs> आता तुम्ही म्हणाल कोथिंबीरीचा आणि जुन्या आठवणीचा काय संबंध, तर सांगते तुम्हाला घरातमध्ये गेल्यानंतर. ओ इकडची लहान आहे, इकडची काढते मोठी.
ॲक्च्युली मगाशी जी दाखवली ना छोटीवाली कोथिंबीर ती दिवाळीमध्ये धने लावले होते दिवाळीच्या अगोदर थोडेसे, आणि ही अगोदर लावली होती कोथिंबीर, त्याच्यामुळे हे खूप मोठे झाले. आता त्याला फुलंही यायला लागले होते. आणि मग आता काय करतो आम्ही असं थोडंसं थोडंसं खुडून खुडून न्यायची, म्हणजे बरेच दिवस जाते ना <laughs> म्हणून. बाकी काय मुळासकट काढून नेली की लगेच संपते ना. तर घेऊन चालले आता आतमध्ये मी कोथिंबीर बघा, तेव्हा मस्त. तर तुमच्यासोबत एक छोटीशी आपली काय म्हणतात एखादी गंमत म्हणाल तर तुम्ही चालेल, तर तशी मी शेअर करते. तर इथं तुम्ही बघू शकताय बघा कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि मी कट करून घ्यायला लागलेले. आणि इथं मी म्हटलं की ज्यावेळेस माझ्या न आवडती भाजी असते ना तर मग मी जेवायच्या वेळी मी काय करते, म्हणजे लहानपणापासून मला सवय आहे बरं का जास्त. तर इथं बघू शकताय बघा हा आपला इसूर आहे, तिखट आपलं जे लाल तिखट आहे ते. तर इथं एका वाटीमध्ये मी इसूर घेतलेला आहे बघा, किती आपल्याला पाहिजे तेवढं घ्यायचं बरं का. आणि आपण तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस आपण तिखट बनवतो त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये नमक जास्त घालत नाही, तिखटपणा कमी होतं म्हणून. तर इथं आता मी चवीपुरतं थोडंसं नमक घातलेलं आहे. तर इथं घालते मी शेंगदाणे बारीक केलेले आहेत, मोठे असतील तर खूपच छान, <laughs> दाताखाली खायला आणखीन छान लागतं.
तर तुम्ही म्हणाला म्हणाल की आता हे काय तुम्ही वेगळंच इसूरच म्हणजे तेल तिखटच बनवायला लागलेलं आहे, तर बघा तरी तुम्ही. तर इथं बघू शकता, इथं मी करडीचं तेल घातलेलं आहे, जे आपलं कच्चं आहे घाण्यातलं तेल. शेंगदाण्याचं तेल तर खूप छान लागतं, पण आता जे होतं ते मी घातलेलं आहे. इथं तुम्ही कोणतंही तेल जे तुम्ही रोज वापरता ते तुम्ही घालू शकता इथं. तर तेल बोलत बोलत असं झालं की जरा जास्त पडलं, त्याच्यामुळे परत मी आणखीन थोडं तिखट आणि कूट ह्याच्यामध्ये ॲड केलेला. हे बघा, आणि आता ह्याच्यामध्ये घालते अशी भरपूर अशी कोथिंबीर आणि ह्याला मस्त असं हलवून घेते. तुम्हाला सांगू का, जेव्हा मी हायस्कूलला होते ना त्यावेळेस माझी एक क्लासमेट होती. हे बघा, हे एक मिनिट हां, हे तर बघू शकताय तुम्ही, बघा जवळून दाखवते बघा किती मस्त बनले ना असं. वाव, <laughs> तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही असं तेल तिखट बघून सांगा बरं. खूप छान लागतंय म्हणजे असं ना चपाती भाकरीबरोबर ना एकदम मस्त. आता आयत्या वेळेला काय करायचं ना, भाजी आपल्याला आवडीची असो नसो किंवा भाजी संपलेली असो, तर असं तेल तिखट खायची मजा थोडी वेगळीच असते. आणि तुम्हाला म्हटलं तसं की मा हे बघा इथं भाजी नाही का सगळ्यांचे जेवण वगैरे झालेले, तर अगदी थोडी थोडीशी शिल्लक राहिली होती आणि अशी आम्हाला सगळ्यांना पुरेशी नव्हतीच, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं तेल तिखट बनवूया. आणि इथं मी आता ताटात वाढून घेते. हे बघा, तसं तुम्हाला मी म्हटलं तसं माझी एक हायस्कूलला मैत्रीण होती ना, ती आणायची डब्याला, पण ती काय करायची माहिती आहे का, फक्त तेल तिखट असायचं, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं असायचं आणि मोठे मोठे असे शेंगदाणे घातलेले असायचे, पण ते चपातीबरोबर टिफिनला खायला काय मजा यायची ना त्यावेळेस. आता कसं आपण हल्ली कोण असं खात बसत नाही ना, त्याच्यामुळे. तर तुम्ही अचानक काय करता, काय बनवता, तुम्हाला काय आवडतं खायला, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या सगळेजण जेवण करायला. तर आता मी इथं खाते तेल तिखट बघा. <laughs>
सुटलंय तोंडाला पाणी. खाऊन तरी बघा, तुम्ही खाऊन बघा. हा घ्या आत्या. आहो एक घास घेऊन बघा की. अहो घ्या की, घ्या म्हणल्यावर. हे असलं खाणं, हे ह्यांचं ताट आणि हे आमचं ताट. वरनं मग टाकलं होतं त्याला, हलवलं नाही. बाय खारट लागलं.
खा तुम्हीच.
कसं लागतंय? <laughs> ह्याला तिखट सहन होत नाही ह्यांना.
तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
थोडं कमी.
तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हा ब्लॉग एन्जॉय करा. बाय.